स्वारगेट परिसरात वाहन चोरी आणि दुचाकीवरून जोरात येऊन मोबाईल हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांना स्वारगेट पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपींकडून स्वारगेट पोलिसांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस केले असून पोलिसांनी सुमारे 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्वारगेट परिसरामध्ये मोबाईल दुचाकीवरून जोरात येऊन मोबाईल जबरदस्तीने हिसकावण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. स्वारगेट पोलीस स्टेशन येथे गुन्हे नोंद करण्यात आली होती. त्या आधारे स्वारगेट पोलीस स्टेशन तपास पथकाने सदर परिसरातील CCTV फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून त्या आधारे वर्कआउट करून स्वारगेट ST stand परिसरात पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी राजेंद्र परमेश्वर कदम वय वर्ष 24 धंदा वाळू सिमेंट सप्लायर लक्ष्मीनगर आंबेडकर वसाहत पर्वती यास अटक करून तपासादरम्यान त्याच्याकडून 2 दुचाकी तसेच एका अल्पवयीन बालकाकडून एक दुचाकी जप्त करण्यात आली. दुचाकीवरून भरधाव वेगाने येऊन जबरदस्तीने मोबाईल हिसकावून घेऊन जाणाऱ्या आरोपी साद शेर अली शेख वय वर्ष 22 सोमवार पेठ तसेच उदय सुनील जाधव सोमवार पेठ यास अटक करून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यात त्यांनी चोरी केलेला मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली. नमूद केलेल्या गुन्ह्यातील आरोपींकडून 2,10,000 रुपये किमतीची दुचाकी वाहने, एक मोबाईल फोन जप्त करून एकूण 4 गुन्हे उघडकीस केले. सदरची कामगिरी श्री प्रवीणकुमार पाटील अपर पोलीस आयुक्त प्रादेशिक पुणे विभाग, स्मार्तना पाटील पोलीस उपायुक्त परिमंडल 2, श्रीमती नंदिनी वैज्ञानिक सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप फुलपगारे, पोलीस निरीक्षक श्रीमती गीता बागवडे यांच्या आदेशाने तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, सुजय पवार, सोमनाथ कांबळे, दीपक खेंदाड आणि शेख, शिवा गायकवाड, फिरोज शेख, संदीप घुले, रमेश चव्हाण, प्रवीण गोडसे यांनी एकत्र मिळून केली.